मोडलेली हाडं, बीपीचा त्रास, रक्तातली चोकअप, रक्तातल्या गुठळ्या, रक्त पातळ करणे असे अनेक प्रकार ह्या अर्जुनच्या सालीमध्ये आहेत. अर्जुनचा रस हा आरोग्याला खूप छान आहे. नमस्कार, मी शरद रामचंद्र बोराडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज तुम्हाला अर्जुन नावाच्या वनस्पतीचं जे काही औषधी गुणधर्म आहेत त्याची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. अर्जुन म्हणजे एका बाणात काम. ह्या अर्जुनच्या पावडरने तुमची रक्तातली साखर नॉर्मल होते, लघवीतली साखर नॉर्मल होते, जखमा बऱ्या होतात. अशा प्रकारे अर्जुन सालीचा वापरसुद्धा केला जातो. दुसरा उपयोग, मोडलेली हाडं, बीपीचा त्रास, रक्तातली चोकअप, रक्तातल्या गुठळ्या, रक्त पातळ करणे असे अनेक प्रकार ह्या अर्जुनच्या सालीमध्ये आहेत. अर्जुनचा रस हा आरोग्याला खूप छान आहे. अर्जुनच्या रसाने हृदय मजबूत होण्याचं काम होतं. अशा प्रकारे तुम्ही ह्या औषधी वनस्पतीचं जतन करा, संकलन करा, लागवड करा आणि उपयोग करा. याचा रोपं इतर नर्सऱ्यांमध्ये पण मिळतात किंवा माझ्याकडे पण मिळतात. तुम्ही पावसाळ्यामध्ये याचा वापर करू शकता, शेतामध्ये याची लागवड करू शकता. हे झाड मोठं आहे त्याच्यामुळे ह्याला जागा पण तशीच निवड करा, जेणेकरून परत दुसरीकडे त्याची लागवड करता कामा नये. पावसाळ्यामध्येच ही झाडं जगवली जातात किंवा याची लागवड केली जाते. याचा वापर, झाड जर मोठं झालं तर याच्या सालीपासून एक पावडर तयार होते का जी हृदयासाठी अतिशय मजबूतीचं काम करतं. याच्या सालीचा रस पण काढला जातो, तो पण जखमा बऱ्या करण्यासाठी, रक्तातली साखर नॉर्मल करण्यासाठी, लघवीतली साखर नॉर्मल करण्यासाठी ह्या सालीच्या रसाचा उपयोग होतो किंवा पावडरचा उपयोग पाण्यामधून घेतात याची पावडर, अशा प्रकारे याचा वापर होतो. ह्या अर्जुन झाडाला पाण्याची मात्रा तशी खूप कमी लागते. जर याला जमिनीचा पोत नॉर्मल प्रकारे लागतो. हे झाड आंब्यासारखं उंच वाढतं, त्याच्यामुळं घरापासून लांब लावतात किंवा शेतामध्ये लावतात, याची लागवड करतात. याला जागा मोठी लागते. याची साल किंवा याची पावडर तयार करतात आणि त्या पावडरचा वापर हा पाण्यातून घेतला जातो. एक चमचा एक ग्लासभर पाण्यामध्ये अशा प्रकारची मात्रा घेतली जाते किंवा वैद्यांच्या सल्ल्यानुसार याची मात्रा तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला ह्या वनस्पतीची रोपं हवी असेल तर माझ्या मोबाईलवर नंबरवरती संपर्क करा. माझा मोबाईल नंबर 9604875079.